27 वर्षीय वैष्णवी तिचा सक्का भाऊ पारस आणि चुलत भाऊ जितेंद्र यांच्याबरोबर नवी मुंबईमधील कोपरखैराणे या परिसरामध्ये सेक्टर 19मध्ये राहत होते. गेल्या 7 वर्षापासून उर्वशी आपल्या भावाबरोबर मुंबईमध्येच राहत होती. सोना रेस्टॉरंट या नावाच्या हॉटेलमध्ये कामाला जायची. तिला हॉटेलमध्ये सॅलरी चांगली मिळायची. तिच्याकडे स्वतःची एक बलेनो कार देखील होती. उर्वशी 13 तारखेला नेहमीप्रमाणे सकाळी 9:30 वाजता आपल्या बलेनो कारने सोना रेस्टॉरंटला जॉबसाठी गेली. त्या दिवशी उर्वशीबरोबर तिचा मित्र रियाज खान हा देखील होता. उर्वशीची गाडी रियाजच चालवत होता. उर्वशीला तो जॉबच्या ठिकाणी सोडून तिची गाडी तो पुढे घेऊन गेला. त्यानंतर सायंकाळच्या दरम्यान रियाज उर्वशीच्या घरी गेला. रियाजने उर्वशीचा भाऊ पारसला सांगितलं, माझ्या डोक्यामध्ये खूप जास्त पेन होतंय, माझ्यासाठी एक कॉफी मिळेल का? पारसने रियाजसाठी कॉफी केली. कॉफी पिल्यानंतर रियाज उर्वशीच्या घरून निघून गेला. पारस आपली बहीण उर्वशीच्या कॉलचा वेट करत होता. सायंकाळी नेहमी 5च्या दरम्यान जेव्हा उर्वशीची ड्युटी संपायची त्यावेळेस ती भाऊ पारसला फोन करायची आणि त्यानंतर पारस उर्वशीला घेण्यासाठी जायचा. कधी कधी तिचा मित्र रियाज खान हा देखील उर्वशीला घ्यायला जायचा. 13 तारखेला सकाळी गेलेली उर्वशी संध्याकाळपर्यंत घरी आली नाही आणि तिचा कोणताही फोन आला नव्हता. आणि हळूहळू आता रात्रही व्हायला लागली होती, पण उर्वशी घरी आली नव्हती. त्यामुळे भाऊ पारसने उर्वशीच्या मोबाईलवरती फोन केला, पण तिने भावाचा फोन उचलला नाही. उर्वशीचे दाजी देखील मुंबईमध्येच राहत होते. भाऊ पारसने दाजीला फोन केला आणि त्यांना सांगितलं, उर्वशी सकाळी ड्युटीला गेली होती आणि आता संध्याकाळ झाली, अजून घरी आलेली नाही. या गोष्टीची माहिती मिळताच उर्वशीचे दाजी देखील पारसच्या घरी आले. पारसने तिचा मित्र रियाजला देखील फोन करून सांगितलं, उर्वशी अजून घरी आली नाही. हे ऐकून रियाजला देखील भीती वाटली. त्यामुळे रियाज, उर्वशीचा भाऊ पारस आणि दाजी हे तिघही मिळून उर्वशीचा शोध घेऊ लागले, पण उर्वशी काही सापडली नाही. 14 तारखेला सकाळी पनवेलमधील गाडी नदीच्या पुलावरून काही लोक जात असताना त्यांची नजर पुलाखाली असलेल्या एका मृतदेहाजवळ गेली. मृतदेह पाहून त्या मुलांनी तात्काळ पनवेल पोलीस स्टेशनला फोन केला आणि या घटनेची माहिती दिली. पनवेल पोलीस देखील काही वेळातच घटनास्थळी दाखल होतात. पाण्यामधून जेव्हा तो मृतदेह बाहेर काढला जातो तेव्हा समजतं हा एका मुलीचा मृतदेह आहे. तिचं वय साधारणतः 25 ते 30च्या दरम्यान असेल. पोलीस सर्वात अगोदर या मृतदेहाबद्दल परिसरामधील लोकांना विचारतात. होऊ शकतं परिसरामधील कोणी त्या मुलीला ओळखत असावं. त्या सापडलेल्या मृतदेहाचा चेहरा अजूनही खराब झालेला नव्हता, पण चेहरा स्पष्ट दिसत असताना देखील त्या परिसरामधील कोणीही त्या मृतदेहाला ओळखत नव्हतं. त्यावरून हे स्पष्ट झालं होतं, ती मुलगी पनवेल परिसरामधील नव्हती. पोलिसांनी अंदाज लावला, एकतर या मुलीचा मृतदेह वाहून या नदीपर्यंत आला असावा किंवा कोणीतरी या ठिकाणी येऊन त्या मुलीला पाण्यात फेकलं असावं. पोलिसांनी जेव्हा मृतदेह बाहेर काढला तेव्हा पोलिसांना संशय झालता या मुलीचा मृत्यू पाण्यात बुडल्यामुळे झाला असावा. पण पोलीस जेव्हा मृतदेहाची बारकाईने तपासणी करतात तेव्हा त्यांना त्या मृतदेहाच्या गळ्यावरती एका दोरीचे निशाण दिसतात. त्यावरून हे स्पष्ट झालं होतं, कोणीतरी या मुलीचा गळा दाबून तिची हत्या केली असावी. ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह सापडला होता त्या ठिकाणी पोलीस सर्व तपासणी केल्यानंतर या मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देतात. पण विशेष म्हणजे त्या मृतदेहाजवळ काहीच सापडलं नव्हतं. म्हणजेच तिच्याकडं कोणत्याही प्रकारचा आयडेंटिटी कार्ड नव्हतं किंवा कोणत्याही प्रकारची पर्स नव्हती आणि तिच्या शरीरावरती कोणत्याही प्रकारचे दागिने नव्हते. अशामध्ये हा मृतदेह नेमकं कोणाचा आहे हे पोलिसांना शोधणं खूप कठीण होतं. पोलिसांना जेव्हा त्या मुलीचा मृतदेह सापडला होता तेव्हा तिच्याजवळ सापडलं होतं ते तिच्या पायामधील एक सँडल. या घटनेचं गांभीर्य पाहता पनवेल पोलीस ही केस CBIकडे हँडल करतात. यानंतर CBI ज्या ठिकाणी मुलीचा मृतदेह सापडला होता त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतात. याशिवाय त्या परिसराच्या जवळ जेवढे काही पोलीस स्टेशन आहे त्यांना फोन करून माहिती दिली जाते. मागील 24 तासामध्ये कोणाची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाली असेल किंवा येणाऱ्या 24 तासामध्ये कोणाची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाल्यास लगेचच CBI टीमला कॉन्टॅक्ट करावा. चौकशीसाठी पोलिसांना घटनास्थळी काय सापडलं होतं तर ते होतं त्या मुलीचं सँडल. आणि अशामध्ये CBI देखील त्या सँडलच्या आधारे या घटनेचा तपास सुरू करतात. तो सँडल खूप जास्त नव्हता, त्याच्यावरती जे काही प्रिंट केलेली नावं होती ती पूर्णपणे स्पष्ट दिसत होती. म्हणजेच हा सँडल गेल्या 4-5 दिवसा अगोदरच खरेदी केलेला होता. CBI आणि पोलिसांसाठी एक चांगली गोष्ट ही होती, त्या सँडलवरती मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपनीचं नाव लिहिलेलं होतं. पोलिसांनी जेव्हा त्या सँडलवरती छापलेल्या कंपनीची डिटेल्स काढली तेव्हा समजलं सँडल एका लोकल फुटवेअर कंपनीने बनवलं आहे. पण आता पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता, कारण की हे सँडल विकणारे दुकानं शहरामध्ये कितीतरी असतील, कितीतरी महिला अशा प्रकारचे सँडल रोज विकत घेत असतील. CBI या सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्या लोकल फुटवेअर कंपनीने तो सँडल बनवला त्या कंपनीला CBI contact करते आणि त्या लोकल फुटवेअर कंपनीमधून माहिती घेतात. 10 ते 13 तारखेच्या दरम्यान पण किती दुकानांना हे सँडल डिलिव्हरी केले आहेत. कंपनी पोलिसांना माहिती देते, हे सँडल फक्त 3 दुकानामध्ये डिलिव्हरी केले होते. त्यामधील एक दुकान नवी मुंबईमध्ये होतं, एक दुकान पनवेलमध्ये होतं, तर तिसरं दुकान वसई रोडला होतं. यानंतर CBIची एक एक टीम त्या तिन्ही दुकानावरती जातात आणि त्या दुकानदाराला त्या मुलीचा फोटो दाखवून विचारतात, मुलगी तुमच्या दुकानामधून अशा प्रकारचा सँडल घेऊन गेली होती का? CBI टीमला पनवेल आणि वसईमधील दुकानातून खास काही माहिती मिळत नाही. पण पनवेलमध्ये जे दुकान होतं त्या दुकानामधील एक मुलगा ते सँडल आणि त्या मुलीचा फोटो पाहून ओळखतो. तो मुलगा पोलिसांना सांगतो, काही दिवसा अगोदर त्यांनी असे सँडल अनेक लोकांना विकले आहेत. या गोष्टीची माहिती होताच पोलिसांनी त्या दुकानामध्ये लावलेले सर्व CCTV पाहिले आणि पोलिसांना तीच मुलगी त्या दुकानामधून सँडल खरेदी करताना दिसते. त्या दुकानामधील CCTV footage 6 तारखेचा होता. त्या दुकानामध्ये ती मुलगी एका मुलाबरोबर सँडल खरेदी करण्यासाठी आली होती. पोलीस 6 तारखेचं बिल बुक चेक करतात तर माहिती पडतं दुकानामध्ये जी मुलगी सँडल खरेदी करण्यासाठी आली होती तिचं नाव उर्वशी वैष्णव होतं. ती नवी मुंबईमधील खारघरमध्ये राहत होती. पोलिसांना मृतदेह सापडलेल्या मुलीचं नाव तर माहिती झालं, पण आता पोलिसांपुढे प्रश्न असा होता, उर्वशी बरोबर नेमकं काय घडलं होतं आणि दुकानामधील CCTV फुटेजमध्ये तिच्याबरोबर दिसणारा तो मुलगा कोण होता. पोलीस जेव्हा बारकाईने तो CCTV पाहतात तर माहिती पडतं उर्वशी बरोबर जो दुकानामध्ये मुलगा आला होता तो एक बॉडी बिल्डर होता. यानंतर पोलीस त्या परिसरामधील सर्व जिमच्या लिस्ट काढतात. त्याचबरोबर CCTVच्या आधारे त्या मुलाचा फोटो देखील काढला जातो. CBIचे एक पथक ज्या जिमची लिस्ट काढली होती त्या सर्व जिममध्ये त्या मुलाची चौकशी करण्यासाठी जातात. तसेच ज्या ज्या जिममध्ये CCTV लावले होते त्या ठिकाणाचे CCTV footage पाहिले जातात. होऊ शकतं तो मुलगा जिम करताना एखाद्या CCTV फुटेजमध्ये आला असावा. पण एवढं सर्व तपास घेऊन सुद्धा CBIला त्या मुलाबद्दल काहीच माहिती मिळत नाही. त्यानंतर 3 दिवसाने म्हणजे 17 तारखेला नेरूळ पोलीस स्टेशनला एक बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली जाते. ही तक्रार पारव वैष्णव नावाच्या मुलाने केली होती आणि ही बेपत्ता असल्याची तक्रार दुसरी कोणाची नव्हती तर उर्वशी वैष्णवचीच होती. यानंतर पोलीस वेळ वाया न घालता लगेचच पारस वैष्णवला फोन केला जातो आणि त्याला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं जातं. जसं पारस नेरूळ पोलीस स्टेशनला येतो त्याला त्या मृतदेहाचा फोटो दाखवला जातो. तो फोटो पाहून पारस जोरजोरात रडायला लागतो. तो ताई ताई म्हणून ओरडत होता आणि यावरून हे स्पष्ट झालं होतं तो मृतदेह 27 वर्ष उर्वशी वैष्णवचाच होता. या घटनेची माहिती पारस चुलत भाऊ जितेंद्र आणि त्यांचा दाजी या दोघांनाही देतो. जितेंद्र, दाजी आणि पारस हे तिघही पोलीस स्टेशनला आलेले असतात. पण आता प्रश्न हा होता, उर्वशी बरोबर CCTVमध्ये दिसणारा तो मुलगा कोण होता? त्या मुलाची माहिती घेण्यासाठी पोलिसांनी पारसला आणि त्याच्या दाजीला तो दुकानामधील CCTV footage दाखवला. तो CCTV video पाहताच पारसने त्या मुलाला लगेचच ओळखलं. तो मुलगा दुसरा कोणी नसून उर्वशीचा मित्र रियाज खानच होता. पारसने पोलिसांना सांगितलं, जेव्हा 13 तारखेला उर्वशी घरी आली नव्हती तेव्हा त्याने रियाजला फोन करून उर्वशीला शोधण्यासाठी बोलवलं होतं. पोलीस उर्वशीचा भाऊ पारसला विचारतात, तुम्हाला कोणावरती संशय आहे? मग पारस उर्वशीचा मित्र रियाज खान याचंच नाव सांगतो, कारण की 13 तारखेला पारस सकाळी 9:30 वाजता त्याच्या बहिणीच्या गाडीतच गेला होता. त्यानंतर पोलीस रियाज खानचा शोध घ्यायला सुरुवात करतात. शोध केल्यानंतर पोलिसांना माहिती पडतं रियाज जवळच्याच एका जिममध्ये जिम ट्रेनर म्हणून काम करतो. पोलीस वेळ वाया न घालता त्या जिममध्ये जातात, पण त्यावेळेस रियाज जिममध्ये आलेला नव्हता. त्यानंतर पोलीस जिम मालकाकडून रियाज खानचा घराचा ॲड्रेस घेतात आणि जेव्हा पोलीस रियाज खानच्या घरी जातात तेव्हाही रियाज घरी नसतो. त्याच्या घरी रियाजची पत्नी आणि त्याची लहान मुलगी होती. रियाजच्या पत्नीने सांगितलं की रियाज गेल्या 5-6 दिवसापासून तो घरी आला नाही. जेव्हा रियाजच्या पत्नीने त्याला फोन केला तर त्याचा मोबाईल देखील स्विच ऑफ लागत होता. या सर्व गोष्टीवरून CBIचा संशय रियाजवरती आणखीन जास्त वाढला होता.
कारण की जर रियाजने काहीच केलं नव्हतं तर तो गेल्या काही दिवसापासून घरी का आला नव्हता? रियाजला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी 4-5 पथके नेमली आणि पोलिसांच्या जाळ्यात रियाज अडकला. तो जिममध्ये आला होता तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. यानंतर पोलीस रियाजच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स काढतात आणि त्याच्या मोबाईलचे लोकेशनही काढतात. रियाजच्या कॉल डिटेल्सवरून पोलिसांना समजतं त्याने 13 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत एका नंबरवरती अनेक वेळा कॉल केले होते. पोलिसांनी जेव्हा तो नंबर चेक केला तेव्हा तो नंबर रियाजचा मित्र इम्रान शेख याच्या नावावरती निघाला. सीबीआयची एक टीम इम्रान शेखच्या घरी छापा मारते. त्यावेळेस इम्रान शेख घरीच असतो. पोलीस लगेचच त्याला ताब्यात घेतात. पोलिसांनी इम्रान शेखच्या मोबाईलची लोकेशन चेक केली तेव्हा समजलं 13 तारखेला इम्रान आणि रियाज या दोघांचेही मोबाईलची लोकेशन एकाच जागेवरती दाखवत होतं. आणि विशेष म्हणजे या दोघांबरोबर 27 वर्षीय उर्वशी वैष्णवच्या मोबाईलचे लोकेशन देखील या दोघांबरोबरच दाखवत होतं. म्हणजेच की 13 आणि 14 तारखेला रियाज खान, इम्रान शेख आणि उर्वशी वैष्णव हे तिघं एकत्रच होते. तर इकडे पोलिसांच्या हाती उर्वशीच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आलेला असतो. त्यामध्ये समजतं उर्वशीचा मृत्यू पाण्यामध्ये बुडून झाला नव्हता, तिची गळा दाबून कोणीतरी हत्या केली होती. तिच्या गळ्यावरती दुपट्टा आणि दोरीचे निशाण होते. त्याशिवाय तिच्या हातावरती देखील जखम झाली होती. कदाचित तिने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्याच दरम्यान तिला जखम झाली असावी. उर्वशीची गळा दाबून हत्या केल्यानंतर तिला पाण्यामध्ये फेकून देण्यात आलं. पोलिसांनी रियाज खान, इम्रान शेख या दोघांचीही कसून चौकशी केली. अगोदर या दोघांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर जेव्हा पोलिसांनी सक्तीने विचारलं तेव्हा या दोघांनी सर्वच खरं सांगून टाकलं. चौकशी दरम्यान पोलिसांना समजलं 13 तारखेला उर्वशी जेव्हा स्वतःची कार घेऊन रेस्टॉरंटमध्ये जॉबला निघाली तेव्हा तिच्याबरोबर रियाज खान देखील होता. रियाज खानने स्वतः गाडी चालवली, उर्वशीला सोना रेस्टॉरंटपर्यंत सोडलं आणि तिची गाडी देखील घेऊन गेला. त्यानंतर दिवसभर रियाज खान त्याचा मित्र इम्रान शेख याच्याबरोबर होता. याच दरम्यान या दोघांनी उर्वशीला संपवण्याचा प्लॅन बनवला होता. त्यामुळेच तर उर्वशीची ड्युटी जेव्हा संपती तेव्हा तिला पिकअप करण्यासाठी रियाज खान आणि इम्रान शेख हे दोघेही आले होते. उर्वशी रियाजचा मित्र इम्रान शेख याला ओळखत होती, त्यामुळे ती काही बोलली नाही. गाडीमध्ये बसल्यानंतर इम्रान उर्वशीला म्हटला, आपण थोडं फिरून येऊया. गाडी एका सुमसान जागेवरती आली असताना पाठीमागं बसलेल्या इम्रान शेखने उर्वशीचा दोरीच्या साहाय्याने गळा दाबला आणि गाडीमध्येच तिची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर पनवेलमधील एका नदीच्या ठिकाणी उर्वशीचा मृतदेह पाण्यामध्ये फेकून दिला. त्यानंतर इम्रान शेख मध्येच उतरून आपल्या घरी निघून गेला. रियाज खान उर्वशीच्या घरी गाडी पार्क करण्यासाठी गेला होता. त्यावेळेस रियाज उर्वशीचा भाऊ पारसला म्हटला होता, माझं डोकं दुखतंय, मला कॉफी करून दे. तर आता प्रश्न असा होता, रियाज खानने आणि इम्रान शेखने उर्वशीची निर्घृणपणे हत्या का केली होती? चौकशी दरम्यान रियाज खानने पोलिसांना सांगितलं, या घटनेच्या 7 महिने अगोदर रियाज आणि उर्वशीची ओळख त्या ठिकाणी झाली होती ज्या ठिकाणी उर्वशी रेस्टॉरंटमध्ये जॉब करत होती. त्या ओळखीमधून त्यांच्यामध्ये मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमामध्ये झालं. उर्वशी रियाजवरती खूप मनापासून प्रेम करत होती. त्यांच्यामध्ये अनेक वेळा शारीरिक संबंध देखील झाले. रियाजने उर्वशीला लग्न करण्याचं वचन दिलं होतं, परंतु त्यांनी एक गोष्ट उर्वशीपासून लपवली होती. त्याचं अगोदरच लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगी देखील होती. खरं तर रियाजला उर्वशीबरोबर लग्न करायचंच नव्हतं आणि फक्त शारीरिक संबंध ठेवण्यासाठी उर्वशीबरोबर मैत्री केली होती. पण जेव्हा उर्वशीला समजलं रियाजचं लग्न झालंय, तेव्हा उर्वशी त्याच्यावरती लग्नाचा आग्रह करायला लागली. तिने रियाजला धमकी दिली, तू जर माझ्याबरोबर लग्न केलं नाही तर मी आपले सर्व फोटो viral करेल. याच दरम्यान उर्वशीने रियाजची ओळख तिचा भाऊ पारस आणि चुलत भाऊ जितेंद्र यांच्याबरोबर केली होती. त्यामुळे पारसला माहिती होतं तिची बहीण उर्वशी आणि रियाज या दोघांमध्ये प्रेमसंबंध आहे. पारसला देखील माहिती नव्हतं रियाज खानचं लग्न झालेलं आहे. तेच रियाजने उर्वशीचा वापर करण्यासाठी तिचा भाऊ पारस आणि उर्वशी या दोघांनाही खोटं सांगितलं होतं. पण उर्वशी रियाजवरती लग्नाचा दबाव टाकत होती, त्यामुळे रियाजने तिला कायमचा संपवण्याचा प्लॅन केला. त्यामुळेच त्याने बरोबर इम्रान शेख या मुलाला घेतलं, उर्वशीची दोरीच्या साहाय्याने गळा दाबून निर्घृणपणे हत्या केली. आता या घटनेमध्ये सर्वात जास्त चुकी मुलीचीच होती. आजकालच्या मुली समोरचा मुलगा विवाहित आहे की अविवाहित आहे याकडे न लक्ष देता त्याच्यावरती प्रेम करायला सुरुवात करतात आणि एकदा की त्या व्यक्तीवरती प्रेम जडलं मग त्याला लग्नासाठी आग्रह करतात किंवा ब्लॅकमेल करतात. त्यामधूनच अशा भयंकर घटना घडतात. त्यामुळे प्रत्येक मुलीने आपण कोणत्या व्यक्तीवरती प्रेम करतोय याच्याबद्दल एकदा विचार करायला हवा. प्रेम करणं यामध्ये कोणतीही वाईट गोष्ट नाही. खोटं सांगून फसून तुम्हाला जर एखादा व्यक्ती प्रेम करत असेल तर ते अतिशय भयंकर ठरू शकतं. उर्वशीबरोबर जे झालंय त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.